दुसरा भाग आहे. आता अजून एक मंदिर आहे, ते पण पुरातन काळातलंच आहे. या मंदिरांची अवस्था बघा, ते देवच राहतो का हा प्रश्न पडतो. याला कदाचित तुम्हा सर्वांना या मूर्ती बघून आनंद वाटेल. गणपती बाप्पा, लक्ष्मणजी, रामजी, सीता माता आणि बजरंगबली असं वाटतं. ते एक गोष्ट कमी आहे, ती या मंदिराच्या बाहेरच्या बाजूस तुम्हाला दाखवतो. आतून तुम्ही जेवढं मंदिर सुंदर बनवलंय ना, तर बाहेरून का नाही का? दुरावस्था बघा, लाज लाज वाटावी अशी दृश्य आहे ती. त्याच्यावरती गवत उगलेलं आहे, झाडं आहेत बघा. ही नुसती मंदिर नाहीये, आपल्या हिंदू धर्माच्या अस्मितेची प्रतीक आहेत. प्रत्येक वेळेस प्रत्येक जबाबदारी ही ज्या त्या ठिकाणच्या नेत्यावर ढकलण्यापेक्षा अकोले तालुक्यात ज्या काही हिंदू संघटना आहेत त्यांना माझी विनंती की तुम्ही या गोष्टीचा पाठपुरावा शक्यतो भारतीय पुरातत्व खात्याकडे करायला पाहिजे. ही अवस्था एका बाजूने नाही, सर्वच बाजूने. हे बघा, अजिंठा वेरूळ लेण्यासारख्या गोष्टींना पुरातत्व विभागाचा हातभार जसा लागतो आणि ते जसं एक नवीन जीवन त्या लेण्यांना प्राप्त होतं, तसं ह्या मंदिरांनाही ते अंश गोष्टी प्राप्त झाल्या पाहिजेत. त्या मंदिराच्या परिसरामध्ये स्वच्छता तर सोडा, हे बघा कचरा घाण कडे बघा, काँग्रेस असं घाण गवत आलेलं आहे. त्या तुळशींच्या मधोमध किती कचरा आहे, काय अवस्था आहे मंदिरांची. याला जबाबदार कोण आहे? तुम्ही, आम्ही सर्व हिंदू समाजाचं आहे. जे निर्माल्य मिळतंय ते निर्माल्य इथे टाकलं जातं, मंदिराच्या एकदम अपोजिट साईड.
फक्त सण आले, यात्रा आल्या की आपलं मंदिर, देवळ असं काही नाही. तुम्ही इतर वेळेसही त्या गोष्टींचं जतन केलं पाहिजे. स्वतःच्या घरामध्ये राहत असताना ज्यावेळेस आपण आपलं घर सुरक्षित, व्यवस्थित, साफसुथरं ठेवतो, तसंच मंदिराच्या बाबतीत का नाही आहे? हा प्रश्न तर इथले जे कोणी नेते मंडळी आहेत त्या लोकांना आपल्या अगोदर पडायला पाहिजे, पण त्यांना हे प्रश्न पडत नाही. त्यांना प्रश्न त्यांचं सीट, त्यांचे मतदार, यांना गुंतवून ठेवणे, एखादं प्रकरण विनाकारण बाहेर काढणे, त्या गोष्टीने. विकास हा फक्त हॉटेलमध्ये जाऊन <clears throat> दारू, मटण या गोष्टीपुरता नाही. हिंदू समाजाची मतं मागायची, मग हिंदू समाजाची कामं कुणी करायची? त्यामुळे माझी ह्या अकोले तालुक्यातील जे कोणी आहेत हिंदू समाजाचे नेते स्वतःला म्हणणारे, त्यांना विनंती आहे की तुम्ही कृपा करून ह्या गोष्टीकडे पण थोडंसं लक्ष द्या. ह्या मंदिराची जे अवस्था आहे, कसे वाटतंय तुम्हाला? तुम्ही स्वतः ह्या अशा अवस्था असलेल्या घरामध्ये राहाल का? जर नाही राहणार आहे तर मग देवालाच हे दिवस का? समोरून बघा, एकदम क्लोज. याची किती पडझड झाली आहे, त्याला पूर्ण मंदिराला एक कळस पण नाही आहे. त्यावर ते सिमेंटचं सिलिंग केलं होतं ते पण तुटलेलं आहे. लोक येत आहे इथे, फक्त कशासाठी येत आहे? फोटो काढणे, फिरणे. पिकनिक पॉईंट नाही आहे हा. पण ज्यावेळेस तुम्ही एखाद्या मंदिराच्या नावाने निधी गोळा करता, तो त्या मंदिराला खर्च करायला शिका. ही फ्लोरिंगची अवस्था पाहिजे. इतर मंदिरांच्या ठिकाणी जवळच आहे, इथून तीन किलोमीटर असलेलं मंदिर आहे अगस्ती. त्या मंदिराला खाली फ्लोरिंग आहे, तिकडे भक्तनिवास केलेले आहेत. आणि तिथून दोन किलोमीटर अंतरावरच्या ह्या शिवमंदिरामध्ये ही अवस्था बघायलाच तयार नाही कोणी याच्याकडे.
त्यामुळे माझी अकोला तालुक्याचे जे कोणी सो कॉल्ड स्वतःला हिंदुत्ववादी म्हणणारी जी माणसं आहेत त्या सर्वांना विनंती आहे की कृपा करून आपण या गोष्टीकडे लक्ष द्या. तुमच्याकडे अशी हजार पाचशे मंदिरं नाही आहे, एकच एक ते दोन मंदिर आहेत. मंदिरात येणे, दर्शन घेणे या गोष्टीने धर्म वाढत नाही. तो वारसा, ती संस्कृती टिकवायची असेल तर ह्या गोष्टींचं जतन झालं पाहिजे. चला तर आज माझं येणं तसं आदिवासी दिनानिमित्त झालं होतं अकोला तालुक्यामध्ये. माझा मित्र एस बी, ज्याने मला हे मंदिर दाखवायला आणलं, तो इकडे बसलाय. एक नंबर माणूस आहे, झिरो हेटर असलेला. काय माहीत, पण त्याने त्याला वाटलं की हे मंदिर मला दाखवा म्हणून तुम्हाला घेऊन आला आणि त्याची अवस्था पाहिली आणि मला वाटलं की नाही, इथे व्हिडिओ बनवायला पाहिजे. माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे, कृपा करून या गोष्टींकडे लक्ष द्या, या गोष्टींचा पाठपुरावा करा. मी स्वतः या गोष्टीचा पाठपुरावा किरण लहामटे साहेब आणि जे कोणी इतर नेते आहेत त्यांना करणार आहे. तुम्ही पण करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय श्रीराम. चला.